समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khadav तालुक्यातील वडूज नगरपंचायतीचे कृतिशील नगरसेवक अभय विठ्ठलराव देशमुख यांच्या आधार फाउंडेशन वडूज आणि वंदे मातरम संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या विद्यमानं प्राथमिक शाळा वडूज नंबर एक दोन तीन मराठी शाळा या शाळेमध्ये गोकुळ अष्टमीच्या पार्श्वभूमीवर पुस्तकांची दहीहंडी या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या उपक्रमाचा विद्यार्थ्यांनी चांगलाच आनंद लुटला. वाचनाचे अभ्यासाचा पाया पक्का होतो. विद्यार्थ्यांच्या गुणात्मक विकासासाठी वाचन कौशल्य विकसित होणं खूपच आवश्यक आहे. याची जाणीव ठेवून श्री अभय देशमुख आणि वंदे मातरम संघटना महाराष्ट्र यांच्या संयुक्त विद्यमान पुस्तकांची दहीहंडी हा अभिनव उपक्रम जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये राबवण्यात आला. दहीहंडी फोडल्यानंतर या पुस्तकांचे विद्यार्थ्यांना वाटप करण्यात आले. पुस्तकांमुळे नक्कीच ही बालके शैक्षणिकदृष्ट्या सशक्त बनतील असं मत आधार फाउंडेशनचे अध्यक्ष अभय कुमार देशमुख यांनी व्यक्त केलंय. गटशिक्षण अधिकारी सौ सोनाली विभूते यांच्या मार्गदर्शनाखाली मुख्याध्यापक शिवाजी खाडे, संगीता सोनवणे, सुनीता इंगळे पवार, राजाराम खाडे, सुजाता खरमाटे, अनिता चिंचकर आणि सहकाऱ्यांनी उपक्रमाच्या यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले.
आवडला का? कसं आहे की जन्माष्टमी या कार्यक्रमाच्या निमित्तानं हा सण साजरा केला जातो, परंतु हा साजरा करत असताना दहीहंडी फोडली जाते, बरोबर? त्यामध्ये आपण एक वेगळ्या पद्धतीची दहीहंडी फोडलेली आहे. ही दहीहंडी कशाची आपली ह्यावेळची? पुस्तकांची दहीहंडी. बऱ्याच वेळेस काय होतं की बऱ्याच माध्यमातून दहीहंडी साजरी केली जाते, परंतु आपण ही वैचारिक दहीहंडी साजरी करतो आणि ही दहीहंडी साजरी करण्यासाठी खऱ्या अर्थानं आपल्याला सर्वात मोठं उपलब्ध झाला सातारा जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे एक दोन तीन त्या नंबरच्या शाळा या कार्यक्रमामध्ये सहभागी झाल्या. निश्चितच मॅडम सर आपलं मनापासून मी धन्यवाद मानतो, कारण ह्या मुलांना खऱ्या अर्थानं आपली प्राचीन संस्कृती जे काही संस्कार असतील येणाऱ्या काळामध्ये पुढे आपल्याला घेऊन जायचं असेल तर असे छोटे छोटे जे उपक्रम आपण आपल्या ह्या शाळेमध्ये नेहमीच राबवत जाऊया. आज ह्या पुस्तकांची दहीहंडीसाठी विशेष करून आपल्याला जे योगदान लाभलेलं आहे ते वंदे मातरम संघटना महाराष्ट्र राज्य ही अतिशय भूतपूर्व संस्था आहे की त्या माध्यमातून हा महाराष्ट्रामध्ये पुस्तकांची दहीहंडी साजरी होते. ही ही वैचारिक आणि पुस्तकांची दहीहंडी येणाऱ्या काळामध्ये तुमच्या तुमच्यासाठी पुस्तकांचं महत्व काय आहे, वाचन काय आहे, कारण येणारी पिढी ही खऱ्या अर्थाने वाचनाने घडणार आहे. त्यामुळं त्यातून आपण काय घेऊन जायचंय तर मुलांनो आपण वाचतच आहात, सरांचं किंवा या मॅडमचं किंवा सगळ्यांचं योगदान खूप मोठं आहे आपल्या ह्या तुमच्या ह्या वाचनामध्ये आवड निर्माण करण्यामध्ये त्यांनी खूप मोठे कष्ट घेतलेले आहेत. परंतु येणारा काळ हा खूप अडचणीचा आणि तुम्हाला प्रत्येकाला कोणाला कलेक्टर व्हायचं आहे, कोणाला डॉक्टर व्हायचे, इंजिनियर व्हायचे, परंतु त्यासाठी तुम्हाला वाचन करणं खूप गरजेचं आहे. आपण पुस्तकं वाचतो परंतु आपण अवांतर वाचन करत नाही, महापुरुषांची लेख वाचत नाही. तर मित्रांनो, ते आपण वाचलं पाहिजे, बरोबर? मागच्या वेळेस बघा, मी पत्र लिहिलं होतं, त्यातलं कुणी कुणी पत्र लिहिलं? लिहिलं चौथीतलं, तिसरी चौथीतलं लिहिलं ना? तू उभा राहा बरं. तू कुणाला पत्र लिहिलं? पत्र लिहिलं ते कुणाला लिहिलं? मित्राला लिहिलं का? बर. मामांना लिहिलेलं कोण आहे? Very good. आजी आजोबांना लिहिलेलं? तर मित्रांनो, आपण आपल्या वाचनाचा आणि लिखाणाचा हा व्यासंग वाढवला पाहिजे. त्यामध्ये तुम्ही एक चांगल्या पद्धतीचे नागरिक घडू शकता. मी पुन्हा एकदा सर मॅडम आपल्या आधार फाउंडेशन आणि वंदे मातरम संघटनेच्या वतीने आपल्या मनापासून आभार मानतो की आम्हाला ह्या ठिकाणी एक छोटासा एक कार्यक्रम आणि ह्या मुलांच्या मध्ये आनंद निर्माण करण्याचा एक संधी दिली. मी मनापासून आपले धन्यवाद मानतो. माझे.
प्रतिनिधी रविराज महामुनी, वडूज. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.